इथे मी चण्याची डाळ घेतली आहे, एवढी अर्धी वाटी डाळ सँडविच बनवण्याकरता. आता हिला आपण चांगली स्वच्छ धुवून स्वच्छ धुवून घ्यायची. आता डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. इथे मी चवीपुरतं मीठ टाकते आणि याच्यात पाणी टाकूया. दोन हिरवी मिरच्या टाकल्यात. डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही, दोन तीन शिट्ट्यामध्ये अशी जाडसर ठेवायची आहे. आणि थोडंसं तेल. आता याच्यात थोडीशी हळद टाकूया आणि दोन तीन शिट्ट्यामध्ये डाळ आपण शिजवून घेऊ. हे बघा, डाळ अशी शिजवून घेतली, जाडसर ठेवायची हिला. इथे मी ब्रेड घेतलेत, आता यांना बटर लावून घेऊया. इथं आता मी बटर लावून घेतले, आता हिरवी चटणी लावून घेऊया. अशी थोडी थोडी लावणार आहे सगळीकडं. आता याच्यावर आपण ही डाळ शिजवून घेतली टाकूया. लय झटपट होणारी Recipe आहे, याला टाइम लागत नाही. इथे मी कांदा घेतला बारीक चिरून, दोन हिरवी मिरच्या. तुम्हाला याच्यात टाकायचं असेल तर टाकू शकता. याच्यावर आता आपण टाकून घेऊया आपण कांदा बारीक चिरलेला आणि अशी चिमूटभर आपली लाल मिरची वरतून. आता हे आपण याच्यावर असं ठेवून याला आपण फ्राय करून घेऊया. आता इथे मी तवा ठेवलाय, याच्यावर थोडंसं बटर टाकून घेतलंय आणि आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता याच्यावरनं बटर लावून घ्यायचं थोडंसं आणि याला आपण आता पलटून घेऊया. हे बघा किती छान असे फ्राय झाले. आता आपण काढून घेऊया. तयार आहे आपलं डाळ सँडविच. हे बघा, एक असं सिंपल केलंय आणि हे एकदम मस्त केलेत. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.